मध्य रेल्वेच्या C S M T स्थानकातील मोटरमन यांच्या कार्यालयात शुक्रवारी मेलेल्या उंदरांच्या दुर्गंधीमुळे बसणंही मुश्किल झालं होतं. एसीच्या डकमध्ये उंदीर मेले होते. यामुळे एसीमधून संपूर्ण केबिनमध्ये दुर्गंधी पसरली. यामुळे मोटरमन आणि कर्मचाऱ्यांना खुर्च्या टेबल घेऊन थेट स्थानकाच्या लॉबीमध्येच बसण्याची वेळ आली. गेल्या पाच दिवसांपासून हीच परिस्थिती कायम आहे. आता केबिनच्या स्वच्छतेचं काम हाती घेण्यात आलंय, पण दुर्गंधी काही कमी झालेली नाही. त्यामुळे लॉबीतच बसण्याशिवाय मोटरमन यांच्याकडे दुसरा पर्याय उरलेला नाही. कर्मचाऱ्यांमध्ये मध्य रेल्वे प्रशासनाविरुद्ध प्रचंड नाराजी आहे. सूत्रांच्या माहितीनुसार रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या mumbai दौऱ्यात स्थानकाच्या कार्यालय मोटरमन केबिनमध्ये पेस्ट कंट्रोल करण्यात आलं होतं. वैष्णव यांनी याच मोटरमनच्या केबिनला भेटही दिली होती. त्यानंतर काही दिवसांनी या केबिनमध्ये एसीच्या डकमधून दुर्गंधी येऊ लागली. याची तक्रार स्थानक प्रशासनाकडे केली असता एसीच्या डकमध्ये बरेच मृत उंदीर आढळून आले आणि यामुळेच दुर्गंधी पसरल्याचं सांगितलं जातंय. अनेक कर्मचारी आणि दररोज अकरा लाखाहून अधिक प्रवासी C S M T railway स्थानकातून प्रवास करत असतात. त्यात मुंबईकरांची लाईफलाईन चालवणाऱ्या मोटरमनला जर स्थानकात अशा समस्येला सामोरं जावं लागत असेल तर याला जबाबदार कोण? मुंबईत सर्वात महत्त्वाच्या स्थानकात इतकी असुविधा होत असेल तर ते दुर्दैवच म्हणावं लागेल. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, C S M T.